म्हात्रे राननायक सागर म्हात्रे.
तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. ती देवी जी आहे ना ती पूर्ण अशी स्वयंभू देवी आहे. आणि ही जी स्टोरी जी आहे, हा जो पूर्ण इथं जंगल आहे, पूर्ण असा भरलेला जंगल होता आणि गावामध्ये नागरिकाच्या घरी पूजा होती, म्हणजे केळ्याची पानं लागतात, तर केळ्याचं त्यांनी पान घेण्यासाठी आला जंगला. Hello everyone, welcome back to our new vlog.
Hello everyone, welcome back to our new vlog.
तर मित्रांनो आज खूप म्हणजे तीन vlog नंतर स्वप्नाली ह्या vlogमध्ये आहे. गेले तीन vlog मीच vlog करत होतो आणि आपण गेलो होतो लोणावळ्याला. लोणावळ्याचा सगळा एक्सप्लोअर केला, ते vlogसुद्धा अपलोडेड आहेत, तुम्ही बघू शकता. आता आम्ही आलेलो होतो खरोशी गावामध्ये केलंबा देवीच्या दर्शनाला. तर जस्ट दर्शन आमचं झालेलं आहे आणि तुमच्यासोबत जो सगळा vlog आहे आता सुरुवातीपासून तो सगळा तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर खूप मस्त असं दर्शन झालेलं आहे, तो सगळा तुम्हाला आता vlogमध्ये दिसणार आहे. आज तुम्ही इकडे बघू शकता पार्किंगलाच इतकी गर्दी, इतक्या गाड्या लागल्यात ना पार्किंगला, फुल भरले पार्किंग फोर व्हीलरची. आणि इकडे समोर बघा. तर मित्रांनो जस्ट गाडी पार्क केली आणि इथे आलेलो आहे आणि नशिबाने पार्किंग भेटली. खूप ट्रॅफिक आहे आणि खूप गर्दी आहे तिथे, तुम्ही बघू शकता. आणि त्या आजूबाजूला सगळे दुकानं आहेत. तर आता इथे आम्ही फिरतोय, जागोजागी बघतोय. तर इथे स्वप्नाली सगळ्या गोष्टी घ्यायचे विचार चाललेला आहे स्वप्नालीचा. एक एक गोष्टी बघते ना, हे बघा इथे काय बघत राहिली का त्याला तर हे कानातले घ्यायचे आहेत, हे सगळं घ्यायचं आहे.
मला नाही घ्यायचं का माझ्याकडे नाही
<laughs> काय घ्यायचं मग तुला?
माहिती नाही, बघू.
<laughs>
हे बघ इथे खायला
आता हे सगळं स्वीट्स वगैरे आम्ही नंतर घेणार आहोत जाताना, तर तुम्हाला दाखवेलच.
खाजा.
तर हे बघा हे सगळे असे इथे दुकानं आहेत. आता आपल्याला ओटीचं सामान घ्यायचं आहे फक्त, तर आम्हाला ओटीचं सामान घ्यायचं आहे. आम्ही आता मी स्वतः इथे फर्स्ट टाईम आलो आहे, स्वप्नाली पण फर्स्ट टाईमच आलेली.
तू कुठे फर्स्ट टाइम आलाय?
मी फर्स्ट टाईम आलो आहे, आई आलेली, आई आली होती लास्ट इयर, मी फर्स्ट टाईम आलो आहे.
मग आई आली होती.
मला पण काय आयडिया नाही कुठे भेटतो सामान. तर आता पण नक्की पुढे असेल, आता पुढे जाणार आहोत घ्यायला. इथे सगळे आपल्या घरी लागतात त्या वस्तू आहेत. नंतर दागिने ओला म्हणजे फेक दागिने, खोटे दागिने असतात ते आहेत, लहान मुलांचे वस्तू आहेत, स्वीटचे दुकान आहेत, हे सगळं आहे. ओटीचा सामान जो आहे तो नाही आहे इथे, पण बघतोय. हे बघा इथे सगळं असे स्वीट्स वगैरे आहेत.
पन्नास रुपये. पनीर churma पन्नास रुपये.
Sweet potatoes रेसिपी बनवायची आहे का संध्याकाळी?
आई Ekvira veg Chinese, Aai Ekvira veg Chinese.
ह्याची रेसिपी बनवायची आहे? हां, Recipe रेसिपीसाठी हवं आहे का काय इथनं?
Manchurian rice पन्नास रुपये. मंचुरियन राईस पन्नास रुपये.
हां हो, आधी खूप ऊन आहे आज आणि एकदम वातावरण गरम गरम आहे.
मंचुरियन मंचुरियन.
तर आता पोचलेलो आहेत प्रवेशद्वाराच्या इथे. तर स्वप्नाली आता ओटीचं सामान घेत आहे. इथे तुम्ही काहीच बघू शकता पाठीमागे सगळे ओटीच्याच सामानाची दुकान आहेत.
गरम गरम आहे बघ. मावशी, रसा द्या.
तर आता आम्ही सुद्धा ओटीचं सामान वगैरे घेतलेलं आहे. तर आता आपण पोहोचू. आता इथं शिड्या आहेत, शिड्यांनी चालत चालत चाललेलो आहे. ॲक्च्युली फर्स्ट टाईम कुठेही जात असतो ना तर तो एक्सप्लोअर करायला मजा खूप वेगळीच येते. तर इथे आम्ही दोघं पण फर्स्ट टाईमच आलेलो, त्यामुळे सगळा नवीन एक्सपिरियन्स आहे. मस्त अशी जागोजागी सगळीकडे रांगोळी काढलेली आहे, लाईन लागलेली आहे. किती लाईन असेल ते माहीत नाही, तरी आम्ही आलेलो आहोत तिसऱ्याच दिवशी. बघूया आता. बरा इथे फॅन लावलेले आहेत. आता आज खूप गरम होते, तुम्ही बघू शकता. आत्ताच पूर्ण मी भिजलोय घामाने, खूप गरमी आहे.
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता देवस्थानकडून सगळ्यांना असं पाणी प्रोव्हाइड केलं जातोय आणि खूप छान आहे, कारण की एवढी गरमी आहे ना आज, खूपच हीट आहे आणि सगळ्यांना ताण लागतच आहे. त्यामुळे इथे सगळे असे पाणी प्रोव्हाइड केले जातात आणि जागोजागी सगळे फिरत आहेत इकडे. कोणाला पाणी हवं असेल तर हे बघा तुम्ही बघू शकता, हे सगळीकडे असे शिड्यांवरनं फिरत आहेत पाण्यासाठी. तर ज्याला कोणाला पाणी हवं असेल ते पाणी प्रोव्हाइड केलं जात आहे.
तर मित्रांनो आता थोडाच राहिलेला डिस्टन्स, तुम्ही समोर बघू शकता आईचं देऊळ दिसतोय, समोर देऊळ दिसतोय आणि पाठीमाग गर्दी बघा किती झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात आपण पोहोचू, दर्शन आपलं होईल.
सौ वंदना भगवान म्हात्रे.
तर आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत गाभाऱ्यामध्ये, जाऊ थोड्याच वेळामध्ये.
लक्ष्मण जवळ श्री kelamba स्वागत स्वागत.
तर पावणे दोन दोन तासाच्या लाईन नंतर आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही समोर.
पाटील राहणार दहिसर मोर यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. श्री kelamba devi त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आई माऊली गो माझी माऊली गो माझे, मान तुला य सारी चोलीचा, मान तुला गो देऊन दवण्याचा, खांदा देतान पालखीला मानाचा. आई पावली गो माझी पावली गो, सारे भक्तांचे हाकेला धावली गो. आई माऊली गो माझी माऊली गो.
तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. तुम्हाला आवाज येत असेल का ना माहित नाही, दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही पाठी बघू शकता डीजे वरती सगळे नाचत आहेत.
तर मित्रांनो, जो आपण मगाशी प्रसाद घेतला तिथे तुम्ही बघू शकता सगळे गावातल्या बायका मिळून प्रसाद भरत आहेत तिथे आणि तिकडे सगळं वाटप होत आहे समोरच.
माई माऊली गो तुझी सावली गो, सारे भक्तांचे पाठीशी हाय गो. आई माऊली गो माझी माऊली गो.
तर मित्रांनो आमचं मस्त असं दर्शन झालेलं आहे, खूप मस्त झालं. कसं वाटलं दर्शन? पावणे दोन तास लागले, दोन तासच पकडा. आणि दर्शन झाल्यानंतर जो इथला सगळा वातावरण आहे खूप भक्तिमय वातावरण आहे. तर तुम्हाला मी देवीची स्टोरी सुद्धा दाखवली, नंतर तुम्हाला सांगेन, फोटोज तुमच्यासोबत शेअर करेन. तर खूप अशी देवीची स्टोरी वाचताना ना, स्वयंभू देवी आहे आणि देवीची स्टोरी वाचताना ना अंगावर असा काटा येतो.
मोरबे, रुक्मिणी महिला मंडळ मोरबे पनवेल यांच्याकडून आईचरणी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे.
आणि काय इथला व्ह्यू बघा, व्ह्यू काय मस्त आहे ना, जबरदस्त व्ह्यू आहे.
तरी श्री kelamba devi ग्रामस्थ मंडळ खरोशी खरोशी
हा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तिकडे समोर नदी आहे आणि नदीच्या आजूबाजूला मस्त अशी शेती आहे सगळीकडे.
धन्यवाद.
इकडे पूर्ण असे डोंगर आहेत, खूप मस्त व्ह्यू वाटतोय.
आता आम्ही चाललेलो खाली, खालून थोडासा वस्तू वगैरे घ्यायची आहे, प्रसादी घ्यायची आहे घरी नेण्यासाठी. तर मित्रांनो आता गर्दी आहे ना, आता गर्दी खूप कमी झाली. मागाशी गर्दी आहे ना पूर्ण तिथपर्यंत गर्दी होती, तिकडे खाली आहे ना तिथपर्यंत पूर्ण अशी गर्दी होती मगाशी. आता खूप गर्दी कमी झालेली आहे. तर मित्रांनो आता आम्ही थोडे बसलो आहोत, तुम्ही बघू शकता इथे सगळीकडे झाडी आहेत आणि मस्त असं थंड वातावरण झालेलं आहे. तर मित्रांनो मगाशी मी तुम्हाला स्टोरी दाखवली, तर तिची स्टोरी अशी आहे की देवी जी आहे ना ती पूर्ण अशी स्वयंभू देवी आहे. आणि ही जी स्टोरी जी आहे, हा जो पूर्ण इथं जंगल आहे पूर्ण असा भरलेला जंगल होता आणि गावामध्ये एका नागरिकाच्या घरी पूजा होती, तर तो झाडं तोडणं म्हणजे केळ्याची पानं लागतात, तर केळ्याचं त्यांनी पान घेण्यासाठी आला जंगलामध्ये, तर त्यांनी पूर्ण असं झाड तोडला केळ्याचा आणि तिकडनं रक्त यायला लागला झाडातनं, खालती दगड जो होता तिथनं रक्त यायला लागला आणि तो दगड आहे तो अचानक खूप असा मोठा होत झाला. तर त्यांनी गावामध्ये सगळ्या लोकांना सांगितलं का इथे असं असं झालेलं आहे. तर गावातले माणसं गेले कुठे, इथे संत होते, तर संतांकडे गेले. तर संतांनी सांगितलं की ही aadi shakti आहे, तेव्हापासून देवीला नाव पडलं kelamba devi. तर अशी स्टोरी होती पूर्ण. तर तुम्हाला मी हां, कारण की केळाच्या झाडातनं आलेली म्हणून kelamba devi. तर असा या खरोशी गावामध्ये kelamba devi अशा प्रकारे आलेली आहे आणि असा नाव पडलेला आणि खूप नवसाला पावणारी आहे. तुम्ही इथनं गर्दी बघून समजेलच तुम्हाला किती नवसाला पावणारी आहे. आणि दर्शन झाल्यानंतर इथे खूप सगळं छान असं वाटलं. म्हणजे जो एवढा दोन तासाच्या आम्ही लाईनीतनं गेलो तर पूर्ण थकान होती ना ती सगळी गेली एकदम दर्शन देवीचा चेहरा बघितल्यानंतर आणि खूप प्रसन्न वाटलं. आणि इकडे आजूबाजूला तुम्ही वातावरण बघू शकता, खूप प्रसन्न वातावरण आहे आणि थंडगार आहे सगळीकडे. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे, तर खाली आता जाऊन काय घ्यायचं आहे, थोडाफार काय घ्यायचं आहे ते घेतल्यानंतर प्रसादी वगैरे घेऊ. जा.
या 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 मावशी, या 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 या, ताजा फ्रेश आहे. या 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 ताई, या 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 माऊली, या माऊली, या या या, लवकर या, लवकर या, लवकर या.
एवढी गरमी आहे ना, पण गरमीमध्ये बेस्ट ज्यूस उसाचा रस.
थंडगार थंडगार या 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 मावशी, या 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 दादा, या दादा, या दादा, या या या.
खूप खूप गरमी आहे. तर आता इथनं आम्ही रताली वगैरे घेतलेली आहे, त्यानंतर आता निघतोय आणि निघता निघता एक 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 वस्तू घेतोय. हे असंच असतो बायकोसोबत आल्यानंतर. <laughs> जेव्हा मित्रांसोबत वगैरे येतो किंवा असं आलो तर काय घ्यायची गरज नाही लागत, बट फॅमिलीसोबत आल्यानंतर हे असंच असतो, एक एक वस्तू घ्यायला लागते. आता इथे आजूबाजूला गावठी भाजी आहे, रताले, मुलकुंडे असं सगळं काय आहे ते आता एक एक घेत चाललेलो आहेत घरी.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे खाली, जिथे गाडी पार्क केली होती, इथे मी गाडी पार्क केली होती. I hope so तुम्हाला आपला हा vlog आवडला असेल. तर आता आलेलो आहे खाली, इथं मस्त नदी आहे, पण इथे बघा किती कचरा टाकतायत लोकं. हे असाच सगळीकडे आपल्या इथे घाण करत असतात. तर हे असे घाण करू नका. जे जे लोकं दर्शनाला येतात ते असेच घाण करून जातात सगळीकडे. तर ते कचरा जे आहे ते तुम्ही घरी न्या तुमच्यासोबत, असं इथे टाकू नका, किंवा डस्टबिन असेल डस्टबिनमध्ये टाका. तर हा मी vlog गाईज आता एंड करतोय. आणि आपल्याला रविवारी म्हणजे उद्या, आज आम्ही शनिवारी दर्शन घेतला, तर उद्या जायचं आहे नागोठण्यामध्ये. जेवढ्या नागोठणा परिसरातल्या देव्या आहेत त्या सगळ्या आम्ही दर्शनाला जाणार आहोत. आमचे इथे सगळे जातात सातव्या मालीला, पण आता उद्या आम्ही जाणार आहोत, रविवारी सुट्टी आहे म्हणून सातव्या मालीला जायला नाही भेटणार. तर उद्या जाणार आहोत नागोठण्याच्या सगळ्या देव्या आहेत, तर तुम्हाला तो पण vlog येईल दोन तीन दिवसातच. तर I hope so तुम्हाला आपला हा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा vlog कसा होता तो. Thanks for watching, bye bye.